शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खान फाडला आणि फाडल्याच्या नंतर सुद्धा शिवाजी महाराज शांत बसले नाहीत. येणाऱ्या पुढच्या एका महिन्यामध्ये शिवाजी महाराजांनी नंतर परत पन्हाळा किल्ला जिंकून घेतला. मला वाटतं आयुष्यामध्ये कधीच न थांबणारा हा राजा खऱ्या अर्थानं पन्नास वर्षाचं आयुष्य माझ्या राजाला लाभलं. जर आयुष्य जास्त लाभलं असतं ना तर मला वाटतं मला वाटतं मुघलांच्या छाताडावर प्राणापेक्षा प्रिय असणारा भगवा शिवाजी महाराजांनी रोवला असता आणि या मातीला आलिंगन देऊन सांगितलं असतं की हा भगवा हा भगवा प्रभू श्रीरामांचा, हा भगवा वाऱ्याला जाणाऱ्या आमच्या वारकऱ्यांचा, हा भगवा माझ्या दारकऱ्यांचा, हा भगवा हातामध्ये द्रोणागिरी पर्वत उचलून आणणाऱ्या हनुमानाचा, हाच भगवा आमचा अभिमान. या भूमंडळी हा भगवा जर तेवत ठेवायचा असेल, हा भगवा जर चिरंतन ठेवायचा असेल ना, तर कुठंतरी आपल्याला समर्पण द्यावं लागेल, कुठंतरी आपल्याला आपल्याला प्राणाची आहुती द्यावं लागेल. प्राणापेक्षा प्रिय असणारा भगवा शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये उंचावला. प्रतापराव गुजर नावाचे सरसेनापती आपल्या स्वराज्याचे, शिवाजी महाराजांनी त्याला बहलोल खानाला मारण्यासाठी, बहलोल खानाला पकडण्यासाठी पाठवलं होतं. पण चुकून प्रतापराव गुजरांनी त्या बहलोल खानाला त्या ठिकाणी शरणागत प-, पत्करल्यानंतर भीक मागत होता आयुष्याची, तो मला सोडून द्या, मला सोडून द्या म्हणत होता. प्रतापरावांनी पुण्याचं काम करावं म्हणून त्या बहलोल खानाला सोडून दिलं. ही खबर खबर शिवाजी महाराजांना गडावर पोहोचली. शिवाजी महाराजांची तळपायाची आग जणू काय मस्तकाला गेली. शिवाजी महाराज म्हणले, प्रतापराव, बहलोल खानाला पकडल्याशिवाय, त्याला जेरबंद केल्याशिवाय रायगडाला मला तोंड दाखवू नका. प्रतापरावाच्या खऱ्या अर्थानं हृदयामध्ये बाण लागावा असे शिवाजी महाराजांचे शब्द लागले. आणि प्रतापरावांना स्वस्थ बसवत नव्हतं. प्रतापरावांना वाईट वाटत होतं की बहलोल खान आपल्या हाताच्या मुठीमध्ये आला, आपण त्याला सोडून दिलं. प्रतापरावांच्या मनामध्ये ती आग, प्रतापरावाच्या मनामध्ये असलेली ती आग प्रतापरावांना शांत बसून देत नव्हती. प्रतापरावांनी अवघ्या सात मावळ्यांच्या सोबतीनं बहलोल खानाच्या छावणीवर हल्ला केला. वेडात मराठे वीर दौडले सात, इतिहास पुटपुटला होता. आणि शिवाजी महाराजांना जेव्हा कळालं की प्रतापरावांनी या स्वराज्यासाठी आहुती दिली, त्यांच्यासोबत सहा मावळ्यांनी या स्वराज्यासाठी आहुती दिली, शिवाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. पण पर्याय नव्हता, स्वराज्याचा राज्याभिषेक करायचा होता. आतापर्यंत कैक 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 मावळ्यांनी जीवाची इथं बाजी बाजी लावली म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. शिवाजी महाराजांसमोर पर्याय नव्हता. शिवाजी महाराजांनी दुसरा सरसेनापती उभा केला. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला आणि राज्याभिषेकच्या अवघ्या काही दिवसानंतर जिजाऊ मासाहेबांचं निधन झालं. मला सांगा, याच्यापेक्षा मोठा दुःखाचा प्रसंग कुठला असू शकतो? ज्या आईनं आपल्या पोराला संस्कार दिले, ज्या आईनं आपल्या पोराला घडवलं, त्याच पोरानं आपल्या आईच्या जीवावर, आपल्या आईच्या संस्कारावर हे स-, खऱ्या अर्थानं असणारं स्वराज्य उभं केलं आणि ते स्वराज्य याची देही, याचे डोळा उभा राहत असताना, पाहत असताना जिजामातांनी राज्याभिषेक झाल्याच्या नंतर त्यांचे डोळे झाकले आणि जिजामातांना देवाज्ञा झाली. मला सांगा, याच्यापेक्षा भाग्य एखाद्या आईचं कुठलं असू शकतं?
आपल्या आपल्या आईसाठी आपण काय करतो मला सांगा. आज आपलं वय सोळा असेल, आज आपलं वय सतरा असेल, आज आपलं वय एकवीस असेल, आपल्या आईबापांसाठी आपण काय करतो? ज्या आईनं आपल्याला नऊ महिने पोटामध्ये पाळले त्या आईसाठी आपण आज काय करतो? ते शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी सुरू केलेलं स्वराज्य पन्नासाव्या वर्षापर्यंत शेवटपर्यंत टिकवत ठेवलं. शिवाजी महाराजांना माहित होतं मी गेल्याच्या नंतर हे स्वराज्य चिरंतर राहायला पाहिजे, म्हणून शिवाजी महाराज एके दिवशी आपल्या मावळ्यांची परीक्षा घेतात. शिवाजी महाराज संध्याकाळी गडाच्या बाहेर जातात. गडाच्या बाहेर गेल्याच्या नंतर शिवाजी महाराजांना माहित, शिवाजी महाराजांनी नियम दिलेले होते की बाराच्या नंतर गडावर कुणीच येऊन द्यायचं नाही, सकाळी चारच्या नंतर गड उघडायचा, चारच्या अगोदर कुणाला सुद्धा, स्वतः मी जरी आलो तरी गड उघडायचा नाही. शिवाजी महाराज गडाच्या बाहेर गेले. गडाच्या बाहेर शिवाजी महाराजांनी सकाळी तीन वाजता दार ठोठवायला सुरू केली. आतून आवाज आला, कोण आहे बाहेर? शिवाजी महाराज म्हटले, मी शिवाजी महाराज मी शिवाजी महाराज आहे बाहेर, दरवाजा उघड, मला आतमध्ये यायचं आहे. आणि आतमध्ये असणारा मावळा म्हटला, अजिबात उघडणार नाही दरवाजा. त्या मावळ्यानं शिवाजी महाराजांसाठी दरवाजा उघडला नाही. बाहेरून शिवाजी महाराज म्हणत होते, अरे मी राजा आहे, मीच नियम बनवलेत, मग माझ्यासाठी तू नियम तोडू शकत नाहीस का? मला गडावर जायचंय, मला गडावर जायचंय, आत्ताची आत्ता दरवाजा उघड. पण तो मावळ्याने दरवाजा उघडला नाही. शिवाजी महाराज परीक्षा घेत होते. तीन वाजले, चार वाजले, चार वाजल्यानंतर गड उघडला. गड उघडल्याच्या नंतर शिवाजी महाराज आतमध्ये गेले, मावळ्याला कडकडून मिठी मारली, त्याच्या हातावर सोन्याचं कडं टेकवलं आणि म्हटलं, तुमच्यासारखे मावळे आज स्वराज्यात आहेत, म्हणून खऱ्या अर्थानं मला कुठलीच चिंता नाही. आज माझा एक मावळा जरी दहा जणांवर भारी पडला ना तरी सुद्धा माझ्यासाठी ते खऱ्या अर्थानं अभिमानाची गोष्ट आहे. शिवाजी महाराजांनी असे गडकिल्ले बनवले, एक गडकिल्ला जरी पाच वर्ष एक वर्ष जरी लढला ना तरी त्या मुघलांना या स्वराज्यावर आक्रमण करून हे स्वराज्याला बुडवायला तीनशे पासष्ट वर्ष लागली असती. एवढं मोठं खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी इथं अभिमानास्पद गोष्ट आपल्या मातीमध्ये घडवली. आणि ही गोष्ट आणि शिवाजी महाराजांचा हा इतिहास आपल्या महाराष्ट्राचा इतिहास अनेकांसाठी संशोधनाचा विषय असू शकतो. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास अनेकांसाठी त्या ठिकाणी असणारा संकल्पनेचा, त्या ठिकाणी असणारा कल्पकतेचा विषय असू शकतो. पण मला वाटतं या महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या पोरांसाठी या महाराष्ट्राचा इतिहास प्रेरणेचा आहे. या महाराष्ट्राचा इतिहास खऱ्या अर्थानं उत्साहाचा आहे. या महाराष्ट्राचा इतिहास खऱ्या अर्थानं बलिदानाचा आहे. शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये कैक कैक बलिदान पाहिले. तानाजी असाच गेला, मुरारबाजी असाच गेला, बाजीप्रभू देशपांडे असेच गेले. अरे एका एकाचा प्रसंग जर डोळ्यासमोर आणला तर आपल्या डोळ्यामधून पाणी येतं. तानाजी मालुसरे, रायबाचं लग्न होतं, शिवाजी महाराजांकडे पत्रिका घेऊन आलाय आणि जिजामातांना म्हणताय, जिजामातांना तानाजी मालुसरे म्हणतायत, जिजामाता सगळ्या परिवारासोबत माझ्या रायबाच्या लग्नाला यायचं. आणि कुठून तरी तानाजी मालुसरेला कळतं की शिवाजी महाराज कोंढाण्यावर जायची स्वारी आखतायत, कोंढाण्यावर स्वारी करण्याची तिथं मोहीम आखतायत. आणि तानाजीरावांनी सांगितलं आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. म्हणत तानाजी मालुसरा असा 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 गेला, तो परत कधी आलाच नाही. गड आला पण सिंह गेला, इतिहास पुटपुटला. पण मला वाटतं त्या तानाजी सारख्या मावळ्यांनी या मातीसाठी बलिदान दिलं ना, त्याच्यामुळं आज कुठेतरी अभिमानानं आपण ताटमान करून या समाजामध्ये चालू शकतो. साडेतीनशे वर्ष या महाराष्ट्राच्या मातीला ज्या राजानं स्वाभिमान शिकवला, ज्या राजाचं नाव घेतल्यानंतर आपल्या अंगातलं रक्त सळसळतं, आपल्या धमन्यांमधलं रक्त सळसळतं ना, त्या राजांचा खऱ्या अर्थानं या मातीमध्ये आदर्श घेणारी पिढी मला वाटतं आज कमी होताना दिसते. त्या राजाचा आदर्श आपण घेतला पाहिजे. अपमान अनेकदा होतो शिवाजी महाराजांचा या मातीमध्ये, पण अपमान होतोय ना, मग त्या अपमानाला कसं थांबवता येईल, त्या अपमानाला कसं रोखवता येईल याच्यासाठी प्रयत्न करणारी पिढी मला वाटतं कुठंच मिळत नाही. आज आपल्या मुलाचा वाढदिवस असला तर आपण त्याला पुस्तक भेट देत नाही, त्याच्या हातामध्ये घड्याळ नाही तर मोबाईल देतो. मला वाटतं शिवाजी महाराजांचं एक पुस्तक जर त्याच्या वाढदिवसाला त्याला भेट दिलं ना, तर या पिढीपासून पुढच्या पिढीपर्यंत शिवाजी महाराजांचा वारसा नक्की पोहोचेल. आणि जर नाहीच पोहोचला तर आजची पिढी गडावर जाऊन घाण करते, पुढची पिढी अख्ख्या गडाला अख्ख्या गडाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने नेस्तनाबूत करेल. आणि त्यासाठी हा वारसा जपण्यासाठी मला वाटतं कुठंतरी आपण प्रयत्न केले पाहिजेत आणि हे प्रयत्न शेवटपर्यंत केले पाहिजेत, जेणेकरून शिवाजी महाराजांचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचेल आणि हा वारसा शिवाजी महाराजांचा पुढच्या पिढीला घडवेल. मला वाटतं जगाच्या पाठीवरचा एकमेव असा बाप, जगाच्या पाठीवरचा एकमेव असा राजा शिवाजी महाराज, ज्यांनी या मातीसाठी खऱ्या अर्थानं अनेक मावळे उभा केले, अनेक मावळे उभा केले.